माझ्या हातामध्ये आहे ते वन डाटचं ब्लाऊज आहे आणि त्याला आपण आर्महोल डाट घेतला आहे. त्यामुळे काय होतं, काखेमध्ये एक पण चुनी येत नाही. याची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग या व्हिडिओमध्ये आपण बघूया. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला Subscribe करा. नमस्कार, मी आरती आणि saavi designer या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फ्रंट पार्टची कटिंग बघणार आहोत आणि त्यात वन डाट बघणार आहोत. त्यामध्ये आपल्याला आर्महोलमध्ये एकसुद्धा ग्रीज येणार नाही ही पद्धत आपण बघणार आहोत, म्हणजेच प्रोफेशनल पद्धत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मागचा पार्ट आपण बघितला, आपण काय बॅक पॅक फ्रंट डीप असा ब्लाऊज बघत आहोत, ठीक आहे. आणि हा आपण बोट नेकचा मागचा भाग बघितलेला आहे. आता आपल्याला समोरचा भाग कट करायचा आहे. आता याचं सध्या काम नाही, तर मी हा गुंडाळून बाजूला ठेवते आणि आता आपण फ्रंटचं जे आहे हे ड्राफ्टिंग करूया. तर सगळ्यात आधी एक आपल्याला मार्जिनची लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे, म्हणजे कापड खाली वर कमी जास्त असेल तर इथं प्रॉपर करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इथे मार्जिन लाईन जी आहे ही ड्रॉ करून घेतलेली आहे. आता इथे जेवढं आपलं शोल्डर होतं, शोल्डर किती होतं 13.75, त्याला आपण इथे अर्ध केलं तर किती मिळतं, 7 इंचाला एक लाईन कमी इतकं. तर हे इथे मी मार्क करून घेणार. यानंतर 1 इंच आपल्याला खाली डाऊन जायचं आहे आणि गळ्याच्या रुंदीच्या साईडने एक 2.5 इंचावरती मार्क करायचा. या मार्कशी काही घेणं देणं नाही आहे, पण आपण जेव्हा हा स्लोप काढतो तेव्हा हा इथे टच व्हायला हवा, म्हणजे याची ही लाईन आहे. आपली गळा रुंदी इकडे पण येऊ शकते. अशा पद्धतीने झालं. आता आपल्याला <clears throat> chest line काढायची आहे. तर चेस्ट लाईन काढण्याचा फॉर्म्युला काय होता आपला, चेस्ट डिवायडेड बाय 6 प्लस 1 इंच. हा प्रत्येक साईजमध्ये कमी जास्त असा होत असतो. तर आता आपलं जे उत्तर आहे मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं त्यात 6.66 असं आलेलं होतं आणि त्यात आपण एक लाईन एक्स्ट्रा घेतली होती. चेस्ट डिवायडेड बाय 6 प्लस 1 इंच. प्रत्येक साईजसाठी हा फॉर्म्युला कमी आहे, ॲड जे आहे कमी जास्त होत असतं. तुमची साईज किती आहे ते तुम्ही मला मेन्शन करा. जर तुम्ही 34 इंच जर शिवत असाल, 32-34, तर तुम्ही हा फॉर्म्युला यूज करू शकता. 34च्या वर नाही, 35.5पर्यंत करू शकता. 6.66 आपलं असं आलेलं होतं, म्हणजे 6.5वर आणि एक लाईन इतकं मी इथे घेतलं. मी एक लाईन इथे एक्स्ट्रा घेतली. आपण इथे जे ब्लाऊज बनवत आहोत त्यात काहीच आपला प्रॉब्लेम येणार नाही किंवा ग्रीज येणार नाही. एकदम प्रोफेशनल पद्धतीने आपण इथे ब्लाऊज आपलं बघत आहोत. तर नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला Subscribe करा आणि व्हिडिओ येणारे बघा. आता बघा आपल्याला लांबी टाकायची आहे, तर लांबी टाकताना इथे बघा अशा पद्धतीने याचं सेंटर काढायचं आहे आणि इथून आपल्याला लांबी टाकायची आहे. तर माझी किती होती 15.5 इंच, तर 15.5 इंच मार्क केलं, एक 14.5 त्यात 1 इंच ॲड, असं मी इथं सध्याचं मार्क केलं. आता आपल्याला चेस्ट, तुमची छाती किती आहे तर छातीचा चौथा भाग बघायचा आहे. छातीचा चौथा भाग जो आहे, छाती 34 इंच, 34.5 इंचाची आणि त्याचा चौथा भाग जो आहे तो आपला आपली इथे बॅक चेस्ट आणि फ्रंट चेस्ट वेगळी आली. आपण आपलं बॅक नेक होतं तर त्यामध्ये आपण 2 इंच लुझिंग ॲड केलेली आणि आता आपण इथे जे आहे ती 1 इंच आपण इथे लुझिंग ॲड केली आहे. तर इथे 8.77 असं आलेलं आहे. म्हणजे तुम्ही जनरली तुमचं 1 इंच आहे तर यामध्ये तुम्ही पाव इंच एक्स्ट्रा टाकून तुम्ही मार्क करा. जेवढी तुमचा छातीचा चौथा भाग आला त्यात पाव इंच ॲड करून टाकलं तरीही चालेल. तर इथे बघा 9 इंचाला 2 लाईन कमीत कमी घेतलेला आहे, 8.5 इंच आणि त्याच्यावरती 1 लाईन. ओके, आणि आता याच्यानंतर 1.5 इंचाची शिलाई मार्जिन. चेस्टचं मार्किंग आपलं करून झालेलं आहे. तर आपण इथून गळा पण बघून घेऊया. गळा जो आहे तो मी माझा 6.5 इंचाचा ठेवते. तर 6.5 इंचावरती एक मी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आणि आपलं मागच्या पार्टमध्ये रेडी शोल्डर जे आहे 2.5 इंच आहे, त्यात 1 इंच प्लस केलं तर 3 इंच जे आहे आपलं इथे मार्क येणार, 3 इंच. ओके, इथपर्यंत जर समजलं आहे, हे आपण पॅकच्या अकॉर्डिंग केलेलं आहे. आता इथे आपलं चेंज आहे. तर चेंज कसा, तुमचं जेवढं शोल्डर आहे इथे तर आपण फुल शोल्डर घेतलं, मग आपला गळा जो आहे इथे गळ्यानुसार आपल्याला शोल्डर मायनस करावं लागतं. तर माझा गळा 6.5 आहे, 6.5 ते 7 इंचापर्यंत तुम्ही त्यात आपल्याला जेवढं तुमचं फुल शोल्डर आहे त्यातून 1 इंच मायनस करायचं आहे. ठीक आहे, सॉरी 2 इंच मायनस जे आहे ते करायचं आहे. माझं फुल शोल्डर 13.75 आहे, तर मी त्यातून 2 इंच जर मायनस केले तर मला 11.75 मिळेल आणि त्याचं मला अर्ध करायचं आहे. तर किती येतं तेवढं जे आहे माप आपलं इथे फ्रंट शोल्डरचं होईल. आता इथे आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे. एवढं शोल्डर आपलं मायनस झालेलं आहे. इथून डायरेक्टली जर बघितलं तर 1 इंच. आता इथे जेवढा आपण शोल्डर घेतलेला आहे तेवढंच शोल्डर आपल्याला आर्महोलच्या साईडने सुद्धा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इथे हे घेऊन घेतलेलं आहे. आता आपलं रेडी शोल्डर 2.5 इंच होतं तर इथे मी 3.5 इंचावरती मार्क केलं. 1 इंच एक्स्ट्रा जेवढं तुमचं रेडी शोल्डर असेल त्यात गळ्याची फिनिशिंग आणि आर्महोलची फिनिशिंग यासाठी आपल्याला जे आहे अर्धा अर्धा इंच लागतो, तर 1 इंच इथे वाढवून घ्यायचं आहे. आणि इथे बघा इकडे जेवढं मिळालं तेवढी ही ऑटोमॅटिक आपल्याला गळ्याची रुंदी मिळते. 2.5 इंच आपण मार्क इथे केलेलं होतं आणि 0.25 इंच आपलं मार्क समोर आलं. ठीक आहे, अशा पद्धतीने इथे मार्किंग करून <clears throat> झालेला आहे. आता आपल्याला आर्महोलचा माप जे आहे मार्किंग करायचं आहे. तर याचं जेवढं सेंटर निघलं सेंटर काढायचं, यातून आपल्याला 0.25 इंच असं आतमध्ये जायचं. इथनं मी अशी एक क्रॉस लाईन ड्रॉ केली आणि इथे शेप द्यायला आपण 0.75 इतकं समोर जायचं असं क्रॉसमध्ये आणि आर्महोलचा आकार द्यायचा.
अशा पद्धतीने आपला इथे आर्महोलचा आकार जो आहे तो देऊन झालेला आहे. आता इथपर्यंतचं तुम्हाला मार्किंग समजलं आहे. आता इथे बघा, जर तुमच्या चेस्ट लाईनच्या खाली असा पार्ट आला तर आपल्याला इथे मायनस करायचं असतं, पण कधी मायनस करायचं असतं हे तुम्हाला मी सांगते. ओके, आता बघा इथपर्यंत झालाय. आता हा वरचा पार्ट आपला जेवढा मायनस झालाय इतकं मायनस इथे पकडायचं, इथे मार्क करायचं आणि हे आपलं जेवढं इथलं मायनस झालं आहे तेवढंच इथे करायचं आहे. म्हणजेच आपण हे डाऊन गेलेलं आहे त्याला सरळ लाईन जी आहे अशी ड्रॉ करायची आहे. ही लाईन आपण इथे सरळ केलेली आहे. आता जर तुमच्या या चेस्ट लाईनच्या खाली गळा जात असेल तर तुम्हाला आणखी ते अर्धा इंच डाऊन जायचं आहे, पण माझा गळा इथे चेस्ट लाईनच्या खाली जात नाही आहे तर मी इथे डाऊन जाणार नाही. ठीक आहे, तरी इथे मी आपला स्लोप देणार आहे शोल्डरचा पाव इंचावरती, म्हणजेच आपला खांदा खाली घसरू नये. पाव इंचावर मार्क करून ही लाईन मी इथे सरळ ड्रॉ करते. अशा पद्धतीने ही क्रॉस लाईन ड्रॉ केली. आता इथपर्यंत झालं. आता आपल्याला इथून लांबी टाकायची आहे, तर इथून आपल्याला 14.5 इंच आपली लांबी आहे, तर 1 इंच एक्स्ट्रा 15 इंचावरती मार्क करायचा आहे आणि 15 इंचावरती मार्क करून ही सरळ लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. तुम्हाला जर इतकं ड्राफ्टिंग समजलं नसेल तर व्हिडिओ तुम्ही परत बघा, तुम्हाला लक्षात येईलच. 28 इंच कमर आहे, त्याचा चौथा भाग आपल्याला इथे काढायचा आहे, तर 7 इंच येणार. 7 इंचामधून 1.5 इंच जे आहे, 7 इंचामधून आपल्याला 1.5 इंच इथे आपण शिलाई मार्जिन ठेवलेला आहे. आता या लाईन्स आपल्याला एकत्रित करून घ्यायचं आहे. आता हे झालं आपलं बेसिक ड्राफ्टिंग. आता आपल्याला इथे डाट घ्यायचा आहे, गळ्याचा आकार ड्रॉ करायचा आहे आणि इथे मी स्वीट हार्ट नेक बनवणार आहे म्हणून माझं -1 इंच झालं. तुम्ही गोल चौकोनी स्वीट हार्ट याच्यासाठी तुम्ही 1 इंच मायनस करू शकता, सॉरी 2 इंच मायनस करू शकता. जर तुमचं माप जास्त असेल तर तुम्हाला जास्त मायनस करण्याची आवश्यकता आहे. तुम्हाला गळ्याचा आकार आपण जनरली गोल चौकोनी स्वीट हार्ट पानाचा आकार एवढंच बनवतं, तर तुम्ही एवढं म्हणजे तुम्हाला रेडी शोल्डर 2-2.5 इंच हवं असेल तर तुम्ही इथे 2 इंच मायनस करू शकता. ओके, ठीक आहे, इतकं समजलं. आता बघा आपली छातीचा आता बघा आपल्याला टक्स पॉईंट काढायचा आहे. तुमच्या छातीचा चौथा भाग प्लस 2 इंच असा मार्क करायचा आहे. तर माझं 8.5 इंच येतं आणि त्यात 2 इंच म्हणजे ॲड केलं तर 10.5 इंचावरती आपली बसची ही जी आहे ही लाईन येईल आणि आडवे आपला छातीचा 10वा भाग, तर 34 इंच असल्यास आपला 3.4 असं उत्तर येणार. आता इथे जेवढं घेतलेलं आहे टक्सचं यातलं आपल्याला अर्धा इंच कमी करायचं आहे. एवढं इथे मार्क करून झालेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला टक्स द्यायचा आहे, तर इथे मी टक्स 2.5 इंचाचा देईल. आणि इथे लक्षात ठेवा, प्रत्येक साईजसाठी टक्स हा कमी जास्त असतो किंवा तुमचं बस्ट फुल बस्ट किती आहे आणि कंबर किती आहे इतक्या त्यात किती मापाचं डिस्टन्स येतं याच्या अकॉर्डिंगसुद्धा आपल्याला देता येतं. पण इथे 2.5 इंच मी इथे देत आहे, कारण की चेस्ट प्रेग्नेंट लेडीचं ब्लाऊज शिवत आहे आणि चेस्टचा भाग हा थोडा जास्त असतो म्हणून. तुमची साईज किती आहे हे तुम्ही मला मेन्शन करा, मी तुम्हाला त्याचं डाट किती मायनस करायचं हे तुम्हाला सांगेल, मायनसचं पण सांगेल आणि डाट तुम्हाला किती इंचाचा घ्यायचा ते पण. आता इथे 2.5 इंच घेतला ना तर इथे आपण 2.5 इंच वाढून घ्यायचा आणि इथे डायरेक्टली ही अशी लाईन ड्रॉ करायची. काहीच इथे जास्त घ्यायचं नाही, एक्स्ट्राचं काही इथे घ्यायचं नाही. जेवढं 2.5 इंचाचा डाट घेतला ते 2.5 इंच यात टाकायचे. आपण One dart blause जे आहे ते बघत आहोत, पण आपलं ड्राफ्टिंग हे इतकंच झालेलं नाही आहे. आर्महोलमध्ये ग्रीज येते, त्या ग्रीजसुद्धा आपल्याला मायनस करायच्या आहे. आता बघा इतकं आपलं मार्किंग करून झालेलं. आता इथे 1.25 कुठे येते, हां इथपर्यंत आलं. <clears throat> आता इथून हे एवढं आलं. तुमच्या साईज वाईज किती येते हे बघायचं. 30 ते 32, 32, 34 इथून आपल्याला 1 इंच आणि 2 लाईन इतकं आपल्याला अंतर कुठे येते हे बघायचं, तिथे मार्क करायचं आणि याचं अर्ध करायचं, अर्ध इकडे आणि अर्ध इथे, अशा पद्धतीने करून झालं. आणि या लाईन आपल्याला इथे जोडून घ्यायची आहे. आपण हे कशासाठी करत आहोत, आपल्याला काखेमध्ये एक पण सुनी यायला नको, ब्लाऊज प्रॉपरली आपलं बुटीक स्टाईलच्या फिनिशिंगने बसायला हवं, म्हणून आपण इथे हा डाट मायनस करत आहोत. अशा पद्धतीने इथे करून झालेला आहे. आता इथून अर्धा इंचावरून बघायचं आपलं आलं का, एक लाईन थोडं कमी येत आहे तर मी थोडा हा वरचा डाट इथे वाढवून घेते. आता चेक करायचं अर्धा इंचावरून आपलं 1.25 येतं का, थोडीशी लाईन कमी आहे तर इकडून मी वाढवून घेते. हां, अशा पद्धतीने इथे आर्महोलचा डाट घेऊन झालेला. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, इथे जर आपण डाट घेतला मग तुमचा आर्महोल टाईट होणार नाही का, तर अजिबात हा आपला डाट घेतल्यानंतर इथला आर्महोल टाईट होणार नाही, ते तुम्हाला मी दाखवते. सगळ्यात आधी आपण या डाटला शेप देऊन द्यायचा आहे. हा मेजरमेंट टेप इथे पकडला आणि याचे 4 भाग करायचे आहे. एक भाग, दोन भाग, सॉरी 3 भाग आणि हा अर्धा भाग. आपण One dart blause जे आहे ते बघत आहे. इथे आपल्याला काहीच जायचं नाही. इथे पाव इंच, इथे अर्धा इंच असं पकडायचं. हा अर्धा इंचाहून अशा प्रकारे आकार इथे दिलेला आहे. आता आपण इथून आर्महोल रिचेक करायचा, तर हा डाट आपला मायनस होणार इथे. तर इथून असं पकडून घ्यायचा टेप आणि इथून वरून अर्धा इंच सोडायचं. शोल्डर जॉईन झाल्यावरती आपल्याला टाईट होईल म्हणून मोजताना अर्धा इंच वरून सोडलं आणि इथून अर्धा इंच दुरून असा टेप पकडायचा आणि मोजत यायचा. इथे बघू शकता 16 इंचाचा आर्महोल आहे आणि इथे बरोबर 8 इंच जे आहे ते आलेलं आहे. आपलं शिलाईमध्ये वगैरे पाव इंच इकडून तिकडून खालीवर असं बरोबर होतं किंवा माझा ब्लाऊज पीस मी व्यवस्थित पकडलेला नाही तर तो खाली सरकला देखील असू शकतो. ठीक आहे, तरी ते होतं. तर हा आपला इथे काहीच होणार नाही, कारण की 16 इंचाचं आर्महोल आहे, फ्रंट पार्ट 8 इंच येत आहे तर बरोबर आणि मागचा 8.5 येत आहे, तर आपल्याला लुजिंग इथे मिळतच आहे. आणि हे असं ड्राफ्टिंग झालं. आता आपल्याला गळ्याचं मार्क करायचं आहे. गळ्याला आपला इकडे बॉर्डरची लेस लावणार, आपण इकडे पॅटर्न लावणार आहोत, अशी इकडे लेस येणारी. तर हा गळा आपल्याला आणि इथनं आपला अशी जी आहे ही लेस येणार आहे, डिझाईन येणार आहे. आणि तुम्ही हा गळा गोल ठेवायचा असेल तरी गोल पण ठेवू शकता, तर मी इथे गोलच ठेवते. अशा पद्धतीने इथे ड्राफ्टिंग झालेला आहे. आता आपल्याला या लाईन मोजून घ्यायची आहे. ही लाईन सरळ आपली मोजायची आणि ही लाईन आपली अशी इक्वल येतं का हे पण आपल्याला रिचेक करायचं आहे. आता इथे जेवढी लाईन आहे त्यात आपल्याला पाव इंच वाढवून घ्यायचं आहे आणि ही लाईन अशी जोडून घ्यायची आहे, म्हणजेच ब्लाऊज पीस खालीवर नको व्हायला. आणि इथनं अर्धा इंच हे फिक्स आहे. अशा पद्धतीने याची ड्राफ्टिंग झालेली आहे. आपण मग नंतर बाकीचं मायनस करू, पण हा एक्स्ट्राचा फॅब्रिक आपण जो आहे तो कट करून घेऊया. आणखी हो, इथे आपल्याला अर्धा इंच जे आहे हुक आणि आय पट्टीसाठी एक्स्ट्रा ठेवायचा आहे. अशा पद्धतीने अर्धा इंच आम्ही समोर सरकवून घेतलेला. इथे आपली हुक आणि आय लागेल त्याच्यासाठी ही मार्जिन आहे. आणि हा फॅब्रिक एक्स्ट्राचा आता कट करून घ्यायचा आहे. तुम्ही याचं कटिंग प्रॉपरली बघा. हा पार्ट आपला कट करायचा आहे, आपण टक्स इथे वाढवलेला आहे. गळा पण इथे करून घेऊया.
आणि हा मधातला पार्ट देखील मी इथनं दुरून दुरून कट केला आहे. आता बघा इतकं कट करून झालेलं आहे. आता हा डाटला आपण डाट जेव्हा स्टिच करू तर अर्धा अर्धा इंच याचा आपल्याला हवं, म्हणून इथे अशा पद्धतीने कट करायचा इथे सरळ आणि इथनं एक कट लावायचा आपल्याला. हा आर्महोल आपल्या आर्महोलचा डाट जो आहे हा इथे आपल्याला मायनस करायचा आहे. तर मायनस कशा पद्धतीने करायचा तुम्ही इथे बघू शकता. हा डाट असा मी इथे ठेवला आणि याला मी हे चिपकवणार, किंवा तुम्ही याला डायरेक्टली अशी स्टिचसुद्धा मारून घेऊ शकता. मी याला स्टिचच मारणार आणि हा आर्महोलचा पार्ट तर आपला इथे वाढलेला आहे, तुम्हाला लक्षात येईलच मग हा कट कसा करायचा. तर आधी इतकी जी आहे मी याला स्टिच लावून घेते आणि हे समोरचं मागच्या बाजूला ट्रेस करून घेते. तुम्हाला हे वाटत असेल की किती अवघड आहे बाबा हे, म्हणजेच किती हे, पण हे ब्लाऊज स्टिच झाल्यानंतर खरंच खूप छान. मी ट्राय करते तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगायला. आपली पद्धत आणि राजा राणी कोचिंगची पद्धत ही सेम आहे, यात थोडा फरक येतो रेअर. हा वरचा पार्ट आपण इथे कट करून घेऊया. हा आर्महोलचा पार्ट थोडा ठेवायचा आणि हा पण कट करून घ्यायचा, म्हणजेच कन्फ्युजन व्हायला नको. इथे बघा हे दोन्ही जे डाट आहे हे घेऊन घेतले आणि हे डाट फक्त आपल्याला अस्तरवरच दिसणार, बाकीच्याकडे दिसणार नाही. तर हे डाट घेऊन झाले तर इथे आपण लावून बघायचं कुठे कमी जास्त आलेला आहे, किंवा एवढं सरळ पार्ट करून बघायचं असेल म्हणजेच हां इकडे कमी जास्त किती होत आहे तर इथे बघून घ्यायचं. आता बघा असं इक्वल ठेवायचं, कुठेच इथे आपलं काही कमी जास्त नाही असं ठेवायचं. हे झालं आहे. आता इकडून आपण जिथे अनइवन पार्ट आपला जिथे येतोय तो कट करून घ्यायचा. आता बघा हे आलं ना इक्वल. आता परत आपण रिचेक करून घ्यायचं, जसं की मी तुम्हाला इथे सांगितलेलं की आपण वरून अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडतो आणि अर्धा इंचावर आपण जे आहे हे जॉईन करतो आणि 1.5 इंच आपण इथे शिलाई मार्जिन ठेवली. हा पार्ट इकडे इकडून ठेवला आणि इथून असं मोजून घ्यायचं. 7.5 इंच इतकं आलेलं आहे. यात आपल्याला आणखी थोडंसं वाढवून घ्यायचं आहे. हा पार्ट आपण खालून खोली करायचा आहे इथे.
अशा पद्धतीने इकडून टेप आपण अर्धा इंच बरोबर आपल्या शिलाईमध्ये जाणार इतकं ठेवत करायचं आहे. तर आन्सर इतका आलेला आहे, म्हणजेच आपला एक आर्महोल 15 इंचाचा आहे आणि एक 16चा असा असतो, खालीवर असतो, पण आपलं आर्महोल जे आहे ते 16 इंचाचं आहे, तर 7 आणि 7 14, 1 15 इंच आणि मागे जे आहे आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा मिळेल, तर त्यात ऑटोमॅटिक आपल्याला लुझिंग मिळालेला आहे. हा पार्ट आता आपल्याला असंच्या असा ठेवून फ्रंट पार्ट कट करायचा आहे मेन फॅब्रिकवरती. आणि त्याआधी इथे बघून घ्यायचा, हा पार्ट, हा फ्रंट पार्ट घ्यायचा आहे आणि हा याच्यावरती इथे ठेवायचा आहे असा मार्जिन टू मार्जिन. हा आपला समोरचा भाग आणि हा असा इथे ठेवला, याची मार्जिन आणि याची मार्जिन अशी मिळवत ठेवायची आहे. आणि इथे बघा तुम्ही क्रॉसमध्ये जात आहे, इकडे तेवढं असं क्रॉसमध्ये करून घेतलं आहे, म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित यायला पाहिजे आपली. आपला मागचा पार्ट जसं आपण नॉर्मल ब्लाऊज स्टिच करतो तर मागचा पार्ट आपला थोडा वर उचलला जातो, वर ग्रीज मिळते, तर अशी इथे आपली मिळणार नाही. आणि आपल्याला इथे एक स्केलच्या मदतीने हे बघा ही क्रॉस लाईन आली आपली. आता आपल्याला ही सरळ करायची आहे. ही इकडे क्रॉस गेली होती, याला मी इथे सरळ केलं आणि हा पार्ट मी आता इथे कट करते, म्हणजेच मागे आपल्याला कमरेवरती घडी पडणार नाही. तुम्हाला वाटेल की हाईट याची कमी होतं, पण नाही होत. आपली पद्धत आणि राजा राणीची पद्धत ही इक्वल येतं, यात थोडासा किंचित असा फरक येतो, जास्त काही फरक येत नाही. आपण त्या मॅम ज्या आहे त्यांच्याकडे जास्त फॅब्रिक यूज करतात, आपण कमी फॅब्रिकमध्ये कशा पद्धतीने व्यवस्थित फिनिशिंग देऊ हे बघणार आहोत. आणि त्यांच्याकडे गळा उतरण्याचा प्रॉब्लेम किंवा काहीतरी असं होतच आहे. आता आम्हाला जेव्हा तुम्हाला शिकायचं असतं तर आम्ही पण भरपूर ठिकाणाहून शिकतो आणि तुम्हाला पण शिकवतो, म्हणजे जे आपल्याला योग्य पटतं ते आणि जे प्रॉपर बसतं ते, कारण की आम्हाला पण आमचं ग्रो करायचं असतं चॅनल आणि तुम्हाला पण काहीतरी शिकवायला आमच्यामध्ये पण काहीतरी गुण कला अंगात घ्यावी लागेल, तेव्हाच मी तुम्हाला एक्सप्लेन करून जे आहे ते सांगू शकते. तर अशा पद्धतीने झालं आहे. आता आपण मेन फॅब्रिकवरती कटिंग करून घेऊया. आता इथे बघा मी हे कट टू कट कट ठेवून कट करून घेतला आणि हा डाट आपण फक्त इथे घेतला, हा डाट इथे येणार नाही, त्यामुळे आपल्या ज्या टॉप पार्टमध्ये आहे म्हणजे फ्रंट साईडने ग्रीज एकही सुद्धा येणार नाही. ओके, आता आपण बाकीची स्टिचिंग ही नंतरच्या पार्टमध्ये बघूया.